तर काय मातोश्रीवर तरी ऐकायला कोण आहे आणि ते तक्रार करून काय करणार आहेत? ते भांडू यासाठी राहिले की त्यांना बाहेर पडायचं, लवकर कुठेतरी दुसरीकडे जायला. ते काळजी करू नका, कुठेतरी दुसरीकडे दिसतील. हे आता एक फॅशन झाली आहे की मी नाराज आहे, मी नाराज आहे, मी नाराज आहे. हे पहा, मातोश्रीची कार्यपद्धती बदलली का एवढ्या वर्षात? नाही. संजय राऊत बदलले का एवढ्या वर्षात? नाही. त्यामुळे नवीन काय होणार आहे तिकडे जाऊन? तर हे लोक फक्त काही ठराविक लोक जे तिथं अंतर्गत नाराज होते आणि आता चांगल्या नेतृत्वाकडे ज्यांना जायचं असेल ते लोक फक्त आता मीडियाच्या माध्यमातून भांडणं दाखवतायत आणि बाहेर पडतायत. कार्यकर्त्यांना समजून सांगावं लागतंय, पण या सगळ्यांच्या आतमधून बोलणी झालेली असेल असं माझं व्यक्तिशः मत आहे.
जलजीवन बंगाल.
तर काय मातोश्रीवर तरी ऐकायला कोण आहे आणि ते तक्रार करून काय करणार आहेत? ते भांडू यासाठी राहिले की त्यांना बाहेर पडायचं, लवकर कुठेतरी दुसरीकडे जायला. ते काळजी करू नका, कुठेतरी दुसरीकडे दिसतील. हे आता एक फॅशन झाली आहे की मी नाराज आहे, मी नाराज आहे, मी नाराज आहे. हे पहा, मातोश्रीची कार्यपद्धती बदलली का एवढ्या वर्षात? नाही. संजय राऊत बदलले का एवढ्या वर्षात? नाही. त्यामुळे नवीन काय होणार आहे तिकडे जाऊन? तर हे लोक फक्त काही ठराविक लोक जे तिथं अंतर्गत नाराज होते आणि आता चांगल्या नेतृत्वाकडे ज्यांना जायचं असेल ते लोक फक्त आता मीडियाच्या माध्यमातून भांडणं दाखवतायत आणि बाहेर पडतायत. कार्यकर्त्यांना समजून सांगावं लागतंय, पण या सगळ्यांच्या आतमधून बोलणी झालेली असेल असं माझं व्यक्तिशः मत आहे.
जलजीवन बंगाल.